नमस्कार मित्रांनो एन्ड व्ही क्रिएशन कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील पत्राचा प्रवास हा धडा वाचून दाखवणार आहे मधू हे मधू आजोबांनी हका मारल्या काय हो आजोबा मधूने मागच्या अंगणातून खेळता खेळताच विचारले अरे चल माझ्याबरोबर आजोबा चपला घालत म्हणाले मधूने चेंडू घरात टाकला आणि ताबडतोब चपला घालून तोही निघाला आजोबांबरोबर जायचे म्हणजे काहीतरी नवीन पाहायला मिळणार हे त्याला चांगले ठाऊक होते द्या मी धरतो तुमची पिशवी असे म्हणत मधूने त्यांची पिशवी घेतली आजोबा आणि मधू पायी पायी निघाले कोपऱ्यावरून वळून पुढे गेले आता इथे जरा थांबूया पत्रपेटीपाशी थांबत आजोबा म्हणाले इथे मधूने किंचित आश्चर्याने विचारले इथे तर काहीच गमत नाही असे त्याच्या मनात आले त्याचा चेहरा पडला हे पत्र पेटीत टाक आजोबांनी सांगितले मधूने तसे केले तेवढ्यात थैली घेऊन एक पोस्टमन आला त्याने पत्रपेटीचे कुलूप उघडले मधू तिकडे लक्षपूर्वक पाहू लागला पोस्टमनने पेटीच्या आतील पत्रे आपल्या थैलीत भरून घेतली परत कुलूप लावून तो थैली घेऊन निघाला ही पत्रे घेऊन पोस्टमन काका कुठे जातात मधूने आजोबांना प्रश्न विचारला त्यावर आजोबा म्हणाले चल पुढे तुला सगळं सांगतो आजोबा आणि मधू तेथून जवळच्या पोस्टात गेले तिथे तार मनी ऑर्डर पार्सल असे लिहिलेल्या छोट्या छोट्या खिडक्या होत्या आज जाण्याची परवानगी आजोबांनी आधीच घेऊन ठेवली होती आत एका टेबलापाशी दोन माणसे पत्रांवर शिक्के मारत होती शिक्के मारून झाल्यावर गावानुसार पत्रे वेगवेगळ्या ढिगात ठेवली जात होती पोस्टमनच्या थैलीतून पत्र आधी इथे येतात तर मधू म्हणाला आजोबांनी मान डोलावली आजोबा आणि मधू बाहेर आले पत्रांनी भरलेल्या थैल्या बाहेर एका लाल गाडीत टाकल्या जात होत्या आता इथून पत्र कुठं जातील मधूने कुतूहलाने विचारले बस स्टँडवर रेल्वे स्टेशनवर आजोबा म्हणाले तिथून पुढे मधू म्हणाला पुढे बसमधून अगं गाडीतून वेगवेगळ्या गावाला आजोबा म्हणाले पत्र त्या त्या, त्या गावाला पोचली की मग पुन्हा मधूचा प्रश्न आजोबांनी समजावत सांगितले मग तिथल्या पोस्टात ते आधी जातात ते पुन्हा त्यावर त्या गावचा शिक्का मारतात आणि मग आजोबांचे वाक्य मध्येच तोडून मधू म्हणाला पोस्टमन काका पत्ता बघून पत्र घरी पोचवतात बोलत बोलत ते घरापाशी पोचले सुद्धा घरात गेल्यावर मधू आईबाबांना म्हणाला आई बाबा मी तुम्हाला पत्राच्या प्रवासाची गोष्ट सांगू का आणि मधू आपल्या आईबाबांना पत्राच्या प्रवासाची गोष्ट सांगू लागला मित्रांनो हा होता इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी पुस्तकातील धडा असेच जुने धडे किंवा जुन्या कविता आणि कथा ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे मत कमेंट्समध्ये सांगा